दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी भगवान श्रीराम यांचा प्राण प्रतिष्ठा सोहळा होत असल्याने अयोध्येला जाण्यासाठी रामभक्त मोठ्या प्रमाणात रेल्वेने प्रवास करत आहेत तसेच सव्वीस जानेवारीच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी इगतपुरी लोहमार्ग पोलीस रेल्वे सुरक्षा बल, रेल्वे दहशतवादी विरोधी पथक सज्ज आहे स्थानकावर किंवा चालत्या रेल्वे गाडीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे स्थानकात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे इगतपुरी रेल्वे स्थानकात मुंबईहून येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक मेल एक्सप्रेस आणि प्रवाशांवर करडी नजर राहणार असून जागोजागी प्रवाशांची तपासणी करण्यात येत आहे याचीच रंगीत तालीम आज इगतपुरी रेल्वे स्थानकावर घेण्यात आली या पार्श्वभूमीवर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन बनकर रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक शिश्राम मीना व दहशतवादी विरोधी पथकाने काल पासून इगतपुरी रेल्वे स्थानकात येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक गाडी प्रवाशांवर करडी नजर ठेवत आहे प्रत्येक गाडी रेल्वे स्थानकात येताच डॉग स्कॉड व बॉम्ब स्पॉट पथकाचे कर्मचारी गाडीची पाहणी करताना दिसत आहे या मोहिमेत पोलीस निरीक्षक सचिन बनकर रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक शिश्राम मीना सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश सोनवणे हेमंत गर्टे संजय कपिले सोमनाथ कराड राजेश बागुल प्रमोद आहाके, नीरज शेंडे अरुणा सानप सबनीश कुमार रागिणी मलया सविता कैलास सुनील वारुळे आदी सहभागी झाले होते भागीर तत्करी दक्ष न्यूज इगतपुरी